तर बघा, आता पण मी जे घातलेली jewellery ती सगळी नवीन नवीन आहे. कानातले आहे, गळ्यातले आहे, हार आहे. तर अशा छान छान jewellery घ्यायच्या असतील तर इथं आल्यावरती तुम्हाला भेटतील. तर हॅलो नमस्कार, शिलाज मराठी व्लॉगमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुन्हा आलेलो आहे Rajgharana Gold Forming Jewellery या शॉपला Panvel येथे, आणि त्यांची दुसरी पण शाखा आहे म्हणजे डोंबिवलीमध्ये, डोंबिवली आणि पनवेलमध्ये. तर आज आपण पनवेलमध्ये आलेलो आहे पुन्हा. आधीच्या व्हिडिओ तुम्ही पाहिल्याच असतील आणि आवडल्याच असतील. दरवेळेला आपण येतो आणि दरवेळेला नवीन नवीन डिझाईनचे आपण व्हिडिओ व्लॉग करत असतो तुमच्यापर्यंत पोहोचवायला. तर आज आपण सिल्वरमध्ये पण बघणार आहेत ना, सिल्वरमध्ये आणि
सिल्वरमध्ये आपल्याकडे पट्टे आहेत आणि फेरवा आहे, म्हणजे पायल, पायातले पायल आणि फेरवा.
ओके. तर आधी जरी आपण दरवेळेला व्हिडिओ बनवत असतो, लोकांपर्यंत पण नवीन पण असतात, तर पुन्हा एकदा आपला पत्ता सांगून द्या.
हो. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajgharana Gold Forming Jewellery मध्ये. आपला पत्ता आहे ओल्ड Panvel, आ- Jay Bharat Naka, Iyengar Bakery च्या समोरच आहे.
ओके, तर आपण आधीचे ब्लॉग तर अलग अलग पाहिलेलेच आहे. आता आपण बघतो आहे गोल्ड आणि सिल्वरमध्ये.
हो.
ओके, तर हे कि कशा ग्रॅममध्ये आहे?
हे सर्व दोन ग्रॅम आहे.
हे दोन ग्रॅममध्ये.
ह्याला चाळीस टक्के व्हॅल्यू भेटते बदलीला तीन वर्षाच्या आतमध्ये.
ओके,
रिपेअरिंग लाईफ टाईम तुम्हाला फ्री आहे.
अच्छा.
हो.
तर बघा, आपली प्रत्येक व्हिडिओ ही वेगवेगळी असते. आणि आता तुम्ही हे जे सगळे नेकलेस किंवा जे पण मंगळसूत्र किंवा हार किंवा कानातले जे आता बघणार आहे पुढे किंवा आधी बघितले असतील, तर तुम्ही शॉपमध्ये जातात तर किती हजारो लाखोच्या वरती तुम्हाला खर्च येत असतो. तर तो खर्च जर तुम्हाला करायचा नसेल आणि कमी खर्चामध्ये तुमच्या बजेटमध्ये जर तुम्हाला वन ग्रॅम दोन ग्रॅमच्या आसपास तुम्हाला घ्यायचं असेल तर मिळणार आहे Rajgharana Gold Forming Jewellery ह्या शॉपला. तर कमी खर्चामध्ये तुम्हाला ह्या jewellery भेटणार आहे घालायला. जशा मी घातलेल्या आहेत तसं तुम्हाला राहायचं असेल, घ्यायचं असेल तर या नक्की. तर आता बघा, ह्या नवीन नवीन डिझाईन आहे ह्या दोन ग्रॅममध्ये.
एक ग्रामपासून ते दहा ग्रामपर्यंत jewellery आहे. तर हे हो दहा ग्रामचे आहे आपल्याकडे सिल्वर प्लेटेड jewellery.
हा, ज्यांना जसं पाहिजे असेल तसं भेटून जाईल. आता तुम्हाला बघा, हे एक नवीन दिसतंय, याला हे नाहीये, पेंडल वगैरे नाहीये, असं वेगळ्याच चेन टाईप आहे. हे पण एक नवीन बघायला भेटतंय. इथं डायमंडमध्ये आहे आणि हे असे अलग अलग डिझाईनमध्ये. वाव, आता बघा तुम्ही अशा डिझाईन कधी पाहिल्या होत्या? सुंदर. आता हे पण नवीन पाहायला भेटते बघा. आणि काही नाही, हे फक्त तुम्हाला एक दोन ग्रॅमच्या आसपास भेटणार आहे.
चांदीच्या याच्यामध्ये.
हे चांदीमध्ये फेरवा आहे आणि पायल आहे.
ओके, म्हणजे आपण जोडवे बिछवे जे काही असेल ते दोघं आहेत का याच्यामध्ये?
हो, चारचं पण आहेत. हे चारचं आहे. कोणी चारचं घालतात तर कोणी दोनचं, तर हे चारचं आहेत असेच.
अच्छा, हे दोन दोन
चारचं पायामध्ये.
पायांमधले, तर सिंगल पण घाला किंवा डबल पण घालू शकतात.
हो, दोन्ही पण. हो,
तर असे गोलमध्ये पण आहे जे कॉमन आपण दरवेळेला घालत असतो.
दोनचं ते काढून ठेवलं.
इकडे दाखवतेस तुम्हाला.
हे पायल आहेत. जाड पाहिजे कोणाला, पातळ पाहिजेत तर तसे पण आहेत, तर बघू शकता.
तर ह्या एवढ्या डिझाईन आहे, तुम्ही इथं आल्यावरती घेऊ शकता. आपण थोडंसं या साईडला आहे बघू. तुम्हाला जे आता दाखवले की कोणाला असे आवडतात बघा, कोणाला असे छोटे बिछवे जे असतात त्यातले आवडतात. आता हे बघा, ही नवीन डिझाईन किती सुंदर आहे.
हे पाचशे पाच मोठाचे हां,
ओके, पाच याच्यात घालण्यासाठी पण सेट आहे पूर्ण. डायमंडचे पाहिजे असतील डायमंडचे आहे. तर हे कसे येतील, म्हणजे कितीपर्यंत येतील?
ही सिल्वर बेसचीच प्राइस लावलेली आहे.
हो, तरी अंदाज.
चांदीचं चारशे पाचशे पासून आहेत.
चारशे पाचशे.
ओके, आता बघा आपण ज्या साखळ्या पाहिल्या तुम्हाला ह्या ओपन करून दिलेल्या आहे, ह्या त्याच आहेत पण डिझाईन अलग अलग आहे. तर बघा इथं तुम्हाला पाहिजे.
फॅन्सी पायल आहेत सगळे, फॅन्सी पायल.
ओके, आपण जे नॉर्मल डिझाईनच्या असतात त्या सोडून ह्या सगळ्या फॅन्सीमध्ये, ज्यांना बघा अशी चेन टाईपमध्ये डिझाईन टाईप पाहिजे असतील तर यांची कशी प्राइस?
फॅन्सी. त्यांची पण पंचवीसशे तीन हजारपासून स्टार्टिंग आहे.
ओके, तर बघा किती सुंदर सुंदर डिझाईन आहे. बघा अशा ब्लॅक मणीमध्ये पण आहे, अशा डिझाईनमध्ये पण आहे. आणि याहीपेक्षा तुम्हाला दाखवलंय बघा बॉक्समध्ये आणि असं पाऊचमध्ये भेटतील. आणि त्यानंतर आहे सुंदर सुंदर कानातले.
सुई धागे, बुटी, फॅन्सी इयरिंग,
बघा आपण आता हेच जर सोन्याचं घ्यायला गेलो तर आपलं किती वीस तीस हजाराच्या
चेंजेबल टॉप्स आहेत.
किती खर्च येईल आपल्याला, आणि हे आपल्याला कितीपर्यंत पडतील
हे फक्त मॅडम अठराशेला.
बघा. तर हेच नाही तर तुम्हाला ज्या ज्या डिझाईनमध्ये आकारामध्ये कमी जास्त प्राईजमध्ये तुम्हाला भेटू शकतात. बघा हे किती सुंदर आहे, मस्त फुलाच्या आकारातलं.
त्यानंतर बघा हे जे कानातले दिसतंय बघा मी घातलेले आहे, तुम्हाला दाखवते. तर असे लांब पाहिजे असतील अलग अलग आकारांमध्ये तर तुम्हाला हे सुद्धा भेटतील एक ग्रॅमच्या आसपास ना.
एक ग्राम.
ओके, ही आपली कानवेल.
जॉईंट इयरिंग, जॉईंट इयरिंग आहेत नवीन फॅन्सी.
अच्छा, म्हणजे हे कानात पण घालू शकतात आणि हे पूर्ण आता आपल्याला इथं घालता येत नाही, पण असं कानाच्या वरती वेल लावता येईल.
पूर्ण पूर्ण वेल.
ही कशी ग्रॅमपर्यंत येईल?
बावीसशे. हा एक ग्रॅममध्ये मॅडम.
ओके.
बावीसशे दोन हजार स्टार्टिंग.
नंतर हे कोणते आपले झुमके अलग अलग, ज्यांना असे छोट्या आकारात पाहिजे असतील, ज्यांना असे मोठ्या आकारात पाहिजे असतील, बघा मस्त थ्री चार लेअरमध्ये तरी तीन चार लेअरमध्ये तरी आहे.
झुमके झुमके झुमक्याचे नवीन नवीन पॅटर्न. तीन चार लेअर.
आणि हे पण किती एक ग्रॅमच्या?
एक ग्राम, एक ग्राममध्येच.
ओके. आणि हे ब्रेसलेट
ब्रेसलेट नवीन नवीन पॅटर्नचे.
आपण जसे बांगड्या घातलेल्या आहेत तसं बघा हे सुद्धा सिंगल तुम्ही असं घालू शकता.
कडा ब्रेसलेट आहे.
ओके, ज्यांना ज्या साईजचं असेल हे करता येतं ना ॲडजस्ट, तर हे पण आहे.
हां, ॲडजस्टेबल आहे. हे झुमके व्हरायटीमध्ये नवीन नवीन.
आणि हे आहे छोटे छोटे कानातले, ज्यांना खूपच छोटे पाहिजे असतील छोट्या साईजमध्ये.
हे छोटे टॉप्स.
आणि हे मोतीमध्ये पण आहे. तर असे छान छान कानातले बघा तुम्ही इथं या एक ग्रॅम किंवा जे मोठे साईजचे असतील मंगळसूत्र जसे मी घातलेले आहे असे जर तुम्हाला पाहिजे असतील तर ते कमीत कमी तुम्हाला एक दोन तीन जसं पाच ग्रॅमपर्यंत तुम्हाला पाहिजे असेल इथं भेटेल. चांदीचे पण आपण पाहिले सुंदर सुंदर, तर ज्यांना चांदीचे पण घ्यायचे असतील जोडवे किंवा साखळ्या तर त्या पण इथं भेटून जाईल, तेही कमी खर्चामध्ये. जर तुम्हाला असे घ्यायचे असतील मंगळसूत्र, कानातले, बांगड्या, जे पण आहे jewellery लेडीजची जी आवडती गोष्ट आहे ती जर घ्यायची असेल तर इथं या Rajgharana Gold Forming Jewellery या शॉपला Panvel येथे आणि डोंबिवली येथे. तर या विजिट द्या, अशी छान छान jewellery घेऊन जा. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.